सांगरूळ शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय डी.डी. आसगावकर यांचा 18वा स्मृतिदिन 22 फेब्रुवारी रोजी होणार आहे. यानिमित्त शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या जिल्ह्यातील शिक्षकांना गुरुवर्य डी.डी. आसगावकर गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. करवीर तालुक्यातील सांगरूळ शिक्षण संस्थेचे संस्थापक सेक्रेटरी स्वर्गीय डी.डी. आसगावकर यांच्या 18व्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांना पुरस्कार देण्यात येतो. यावर्षीही शनिवारी राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या जिल्ह्यातील शिक्षकांना गुरुवर्य डी.डी. आसगावकर गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष आमदार जयंत आसगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा एका संस्थेची आणि 15 मान्यवरांची पुरस्कारांसाठी निवड केली आहे. या कार्यक्रमाला शिक्षणप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार आसगावकर यांनी केलंय. पत्रकार परिषदेला संस्थेचे अध्यक्ष यशवंतराव खाडे, उपाध्यक्ष केना जाधव, सहसचिव DN Kulkarni, संचालक BR Nale, DG Khade, Ananda Kasote, Sadashiv Khade, Madan Patil, doctor MN Thanekar, Nivrutti Chabuk, Shrimati Indutai Asgaonkar, Ganpati Nale उपस्थित होते.